हवामान विभागानं आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी केला. तर लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आलाय. सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मंगळवारी आणि बुधवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच या भागात ढगाळ हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. नाशिकसह बहुतांश जिल्ह्यात पाच आणि सहा एप्रिल रोजी पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात ढगाळ हवामान राहील. कोकणात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात आज आणि उद्या हलका पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. या दिवसात मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पाऊस हजेरी लावील अशी शक्यता आहे. राज्यात सध्या कडाक्याचा उन्हाळा जाणवत असून तापमानात रोज वाढ होत आहे. एकंदरीत राज्यात संमिश्र वातावरण पाहायला मिळत आहे.